पण धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सार्थक आता वेटरशी बोलून त्याच्या जागेवर येऊन बसतो. त्याच वेळेला आनंदीला तो म्हणतो की मी आपल्यासाठी छान ज्यूस ऑर्डर केला आहे. त्यावेळेला आनंदी म्हणते की सर, महाग असेल ना या हॉटेलमध्ये? तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो तुम्ही कशाला चिंता करताय, अहो तुमच्याकडे तर ते फ्रीवालं कुपन आहे ना, त्याच्यामधून आपण काहीही ऑर्डर करू शकतो. त्यावेळेला आनंदी म्हणते की अरे हो, मी तर विसरूनच गेले होते. त्यानंतर मग सार्थक म्हणतो की आता ज्यूस येईल, तुम्ही आजूबाजूला इतरत्र कुठेही लक्ष देऊ नका, फक्त जेवणाकडे फोकस करायचं आहे. आजूबाजूला कितीही रोमॅन्टिक वातावरण असलं तरीही आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, आपण कपल नाही आहोत ना, बरोबर की नाही? तेव्हा मग आता सार्थकला ती म्हणते की हो हो नाही आहोत आपण कपल. मग सार्थक म्हणतो की आपण ॲज अ फ्रेंड्स इथे आलो आहोत ना, मग त्याच्याकडेच कॉन्सन्ट्रेट करायचं. कसं आहे ना, काही झालं तरीही आपलं लक्ष माशाच्या डोळ्यासारखं आपल्या जेवणाच्या ताटाकडे पाहिजे, बरोबर की नाही? तेव्हा मग सार्थकला आनंदी म्हणते की सर तुम्ही हे मला सारखं का सांगताय की इथे लक्ष देऊ नका? तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो तुम्ही मगाशीच म्हणालात ना की तुम्हाला ऑकवर्ड वाटतं, म्हणूनच मी तुम्हाला आपलं सांगत होतो की कुठेही दुसरीकडे लक्ष देऊ नका, आपलं लक्ष फक्त जेवणाकडेच, कारण आपण ॲज अ फ्रेंड आलेलो आहोत. तितक्यात ज्यूस येतो आणि आनंदीला सार्थक आता ज्यूस प्यायला सांगतो आणि स्वतःही तो ज्यूस पितो. नंतर इथे सुद्धा अरविंदच्या काळजीने खूप रडत असते. वृंदा म्हणत असते की आनंदी ना नुसते जीवाशी खेळ मांडत असते आणि खेळ करायचे ते तर कसे जीवाचे, हे बरोबर नाही आहे. आणि तिला भाऊजींच्या जीवाशीच खेळ करायला सुचलं का? खरंच तिला काय करावं ना ते काही सुचत नाही. अगं परवा ना माझी मैत्रीण सांगत होती, तिचे आजोबा म्हणे रस्त्याने चालत होते आणि ड्रेनेजचं झाकण उघडं होतं आणि त्याच्यातच ते पडले आणि आठ दिवसांनी बॉडी सापडली म्हणे. हे ऐकल्यावर सुद्धा आणखी जोरजोरात रडू लागते. तेव्हा मग आता शलाका तिला खुणावून हसायला लागते. नंतर वृंदा म्हणते की अगं सुधा शांत हो तू, आपल्या भाऊजींच्या बाबतीत तसं काही होणार नाही, पण मी तुला सांगते ग की जगात आजकाल काही घडू शकतं आणि मग आपल्याला रडण्यावाचून काही राहत नाही, कारण वेळ निघून गेलेली असते आणि त्या वेळेनंतर हातात फक्त रडणंच राहतं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं, बाकी काही नाही. त्याच वेळेला आता केदार येतो. केदार म्हणतो की अहो काकू, मी पार मंदिरापर्यंत शोधून आलो पण कुठेही काकांचा काही पत्ता लागला नाही. तेव्हा मग सुधा म्हणते की कुठेच नाही सापडलेत ते. तेव्हा ती म्हणते की हो. नंतर वृंदा म्हणायला लागते की मी आताच हिला सांगत होते, आनंदीने फार मोठा घोळ घालून ठेवलाय. तेव्हा शलाका म्हणते की हो ना, ही नेहमी आता काकांच्या बाबतीत फार मोठ्या रिस्क घ्यायला लागली आहे आणि तिने काकांना नाशिकमधले कोणकोणते रस्ते दाखवून ठेवले आहेत काय माहिती, असं ती म्हणायला लागते. बरोबर आता सुधा आणखी जोरजोरात रडू लागते. नंतर वृंदा मुद्दामच केदारला विचारते की काय हो, मी त्या दिवशी बघितलं हल्ली रस्त्यावर फार मोठी कामं चाललेली आहेत ना आणि विजेची कामं वगैरे सगळी. तेव्हा मग आता केदार म्हणतो की हो ना, सगळी कामं, किती कामं चालू आहेत बाबा, नाहीतर काका एखाद्या खड्ड्यामध्ये वगैरे, असं म्हणून आता पुन्हा सुद्धा घाबरते आणि ती रडायला लागते. नंतर मग आता वृंदा म्हणते की हो ना, विजेची कामं आहेत म्हणजे विजेचा झटका देखील लागू शकतो, बापरे काय होईल आणि काय नाही काय माहिती. तेव्हा मग आता सुधा म्हणते की मला सांगा सार्थक कुठे, सार्थकला बोलवा. त्याच वेळेला आता वृंदा म्हणते की अरे सार्थक आहे कुठे इथे, सार्थक तर त्याच्या बायकोबरोबर हॉटेलमध्ये गेलाय व्हॅलेंटाईन डे साजरा करायला.
त्याला कुठे कशाची काय पडली आहे. आणि ती ती तर बया काय सगळ्याची वाट लावून मोकळी झाली आणि मस्त नवऱ्याबरोबर फिरतीये आपल्याला जीवाला घोर देऊन. तेव्हा मग आता सुधा म्हणते की सार्थकला बोलवा. आणि आता आनंदीच्या बाबतीत ती आणखीनच चिडलेली असते. सार्थकचं ज्यूस पिऊन झालेलं असतं. त्याच वेळेला आनंदी हळूहळू ज्यूस पित असताना सार्थक म्हणतो की किती हळूहळू ज्यूस पिताय, पटापट प्या ना, मला जेवण ऑर्डर करायचं आहे, मेन कोर्स तर सुरुवात केली पाहिजे ना करायला, मला तर आता खूप भूक लागली आहे, प्या पटापट, असं म्हणून तो तिला ज्यूस प्यायला सांगतो. आणि त्याच वेळेला तिच्या ज्यूसच्या तळाशी काहीतरी आहे याची तिला जाणीव होते. नंतर चमच्याच्या साह्याने ती त्यातलं ते बाहेर काढते. तेव्हा त्या चमच्यामध्ये अंगठी अडकलेली असते. ती म्हणते की सर, अहो हे काय, या तर ज्यूसमध्ये कोणीतरी अंगठी घातली आहे, हे सगळं काय चाललंय, एवढं मोठं हॉटेल आणि असं काम, वेटर दादा हे काय आहे, अहो कोणीतरी अंगठी टाकली याच्यामध्ये, ज्याने ज्यूस बनवला असेल त्याचीच असेल ना ही अंगठी, पण जर ती कोणाच्या पोटात गेली असती तर, पोटात सोडा, जर आमच्या कोणाच्या घशात अडकली असती तर काय झालं असतं. तेव्हा मग आता लगेचच पुढे तो म्हणतो की आम्हाला तर सरांनी सांगितलं होतं हे करायला. मग सार्थक त्या वेटरला जायला सांगतो आणि आनंदी म्हणते की सर तुम्ही हे सगळं काय केलंय मला समजलं नाही. तेव्हा मग सार्थक म्हणतो की अहो तुमच्यासाठी हे सरप्राईज होतं, ही रिंग म्हणजे तुम्हाला दिलेलं सरप्राईज होतं, पण तुम्ही तर सगळ्याचाच पचका करून टाकलात हो, असं म्हणून आनंदीच्या समोर आता तो चेहरा वाईट करतो आणि तिथे तसाच बसलेला असतो. त्यावेळेला आनंदीलाही आता काय बोलावं काही सुचत नसतं, सगळेजण त्यांच्याकडे बघत असतात. तितक्यात सुधा ही सार्थकला फोन लावून रडायला लागते. तेव्हा सार्थक म्हणतो की आई काय झालंय? तेव्हा ती म्हणते की सार्थक तुझे बाबा, आणि ती जोरजोरात रडते. तेव्हा सार्थक म्हणतो की आई मला सांग नेमकं तू का रडतेस आणि काय झालंय बाबांचं? तेव्हा ती म्हणते की बाबा बाहेर गेलेत आणि ते हरवलेत, परत आलेच नाहीत. तो म्हणतो की काळजी करू नकोस, आम्ही आत्ता येतो. तेव्हा आनंदी विचारते की काय झालंय सर? तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा कुठेतरी हरवलेत म्हणे, ते अजून घरी आलेले नाहीत. मग सार्थक आणि आनंदी तिथून निघतात आणि त्यांचं व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन असंच अर्धवट राहतं. इकडे रेश्माला केदार फोन करून सांगतो की रेश्मा ऐक माझं, एक आनंदाची बातमी आहे. तेव्हा मग ती म्हणते की आनंदाची आहे की आनंदीची आहे ते आधी सांग, मला नको आहे ती बातमी तिची. तेव्हा मग तो म्हणतो की अगं ऐक तरी, काय मजा येणार आहे ते. तेव्हा मग रेश्मा म्हणते की ते दोघंजणं व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन कसं करणार आहेत हे सांगतोयस का तू मला? केदार म्हणतो की अगं तसं काही नाही, माझ्या सासूने आज जाम तमाशा घातलाय. तेव्हा मग ती म्हणते की त्यात काय वेगळं, तुझी सासू तर नेहमीच तमाशा घालत असते, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही, शेवटी किंमत शून्य होते. मग तो सांगतो की सांगतो ते ऐक आता, मोठी न्यूज आहे. मग सगळं घडलेलं तो सांगतो आणि आनंदीचा आजच्या या घरात बहुतेक शेवटचा दिवस असू शकतो असं केदार हा तिला सांगतो आणि हे ऐकून आता तिला तर खूपच आनंद होतो. त्यानंतर सार्थक आणि आनंदी घरी येतात. त्याच वेळेला सुधा रडत म्हणते की सार्थक तुझे बाबा.
तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की आई काय झालं नेमकं? मग आता सुधा सांगते की हे देवळात गेलेले आहेत, ते अजूनही परत आलेले नाहीत. मला खूप काळजी वाटते, जर त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मी काय करू? तेव्हा मग आता आनंदी म्हणते की आई तुम्ही असं काय बोलताय, हे घ्या पाणी प्या, असं काही होणार नाही आहे त्यांच्या बाबतीत. तेव्हा सुधा तिने दिलेला ग्लास भिरकावून लावते आणि काच फुटते. ती म्हणते की काय गं, तू माझ्याशी एक शब्दही बोलू नको, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तूच त्यांना शिकवलंयस ना घराबाहेर जायला, मग त्यांना घराबाहेर जायला का शिकवलंयस तू, मला सांग जरा. तुला जर माहीतच होतं ना की त्यांची अशी अवस्था आहे तर तू असं का केलंस? त्यांना काही झालं तर मी काय करू? तेव्हा मग आनंदी म्हणते की आई प्लीज तुम्ही घाबरू नका, ते कधीही चुकणार नाहीत, तसंच मी शिकवलंय त्यांना आणि तयारीही करून घेतली आहे. तेव्हा वृंदा म्हणते की काय गं बाई, किती हा ओव्हर कॉन्फिडन्स, अगं स्वतःचा या घरामध्ये अजून जागा सिद्ध करण्याची बाकी आहे, स्वतःला अजून या घरात राहता येणार आहे की नाही ते माहिती नाही, पण हिचा कॉन्फिडन्स तरी बघा, भाऊजी परत येतील असं म्हणते. तेव्हा मग आता सुधा म्हणते की हिला माहिती आहे ना की यांना विस्मरणाची सवय आहे, मग कशाला त्यांना अशी सवय लावायची? तू मुद्दामच त्यांच्याकडून असं करून घेतलंयस का? ज्या माणसाला विसरता येतं त्या माणसाला घरात प-, घरी परत कसं येता येईल? तेव्हा मग सार्थक म्हणतो की आई अगं तू जरा शांत हो, त्या काय म्हणतात ते तरी ऐकून घे. तेव्हा सुधा म्हणते की सार्थक, यावेळेला या मुलीची जागा घेण्याची किंवा बाजू घेण्याची वेळ आहे का? बाबांना शोधा आधी. तेव्हा तो म्हणतो की मी बाबांना देवळात शोधतो. त्याच वेळेला मग शलाका म्हणते की अरे सार्थक, केदार सगळीकडे शोधून आलाय, देऊळ वगैरे सगळीकडे, आणि तरीही ते अजून सापडलेले नाहीत. मग आता आदर्श येतो आणि म्हणतो की काकू अगं मी आजूबाजूच्या कॉलनीमध्ये सगळीकडे विचारलं पण कोणालाही बाबा कुठेच माहिती नाही. हा वृंदा ओरडतच म्हणते की अरे देवा हे काय झालं, मागच्या वेळेसारखे भाऊजी गोदावरीच्या काठात पडले तर नसतील ना, आज त्यांना वाचवायला कोण आहे? तेव्हा मग आता आदर्श हा वृंदावर ओरडतो, म्हणतो की अगं आई काय चाललंय काय तुझं, उगीच काहीही तर्कवितर्क लावू नकोस आणि काकूला पॅनिक करण्याचं काम तू करू नकोस. तेव्हा मग आता सुधा म्हणते की हे बघ आनंदी, जर यांना काही झालं ना तर लक्षात ठेव, मी तुला माफ करणार नाही आणि यावेळेला हा दिवस तुझा घरातला शेवटचा दिवस असेल. तितक्यातच अरविंद येतो आणि म्हणतो की काय गं काय झालं सुधा, हा आवाज कसला चाललाय? आणि आता पुन्हा वृंदा तोंडावर चांगलीच पडते. तेव्हा मग आता ती म्हणते की अहो तुम्ही होतात कुठे? ते म्हणतात की अगं मी आलो तेव्हा तुला आवाज देत होतो, तू इथे नव्हतीस, मग मी गेस्ट रूममध्ये गेलो, तिथेच माझी झोप लागली म्हणून मग आत्ता आलो इथे. आणि अगं आनंदी तुला माहिती आहे का मी रस्ता चुकलो होतो आणि तू दिलेली डायरी होती ना त्यातलं पानही निघालेलं होतं, म्हणजे फाडल्यासारखं होतं. तेव्हा सगळेजण विचार करू लागतात की काय नेमकं. मग आनंदी म्हणते की बाबा मग तुम्ही काय केलं? तेव्हा तो सांगतो की आनंदी तू ज्याप्रमाणे मला शिकवलंस ना तसंच मी केलं. मी शांतपणे एका जागी स्तब्ध उभा राहिलो, डोळे बंद केले, स्वतःच्या हृदयावर हात ठेवून मोठ्याने श्वास घेऊन म्हणालो की मला सगळं येणार आहे आणि आठवण्याचा प्रयत्न केला. मग तुझ्या त्या युक्तीमुळेच मला माझं घर आठवत गेलं. मी जसा घरी निघालो होतो तसाच पुन्हा परत आलो होतो आणि मग तुझ्यामुळे मला सगळं आठवत गेलं. आता काय, मला कुठेही काही गेलो तरीही मला बरोबर आठवेल की माझं घर कुठे आहे, मग त्या दिशेने मी बरोबर येईन, असं तो सांगायला लागतो. हे ऐकल्यानंतर सगळेजणांना आनंद होतो. नंतर आनंदी म्हणते की बाबा ती डायरी दाखवा. तेव्हा मग ती डायरी बघितल्यावरती आनंदीच्या लक्षात येते डायरीचं पान कोणीतरी फाडून टाकलेलं आहे. तेव्हा आनंदी म्हणते की हे डायरीचं पान फाडल्यासारखं होतंय. सार्थक आता ती डायरी बघायला लागतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो की ठीक आहे बाबा, आता घरी आलेत ना सुखरूप, हीच मोठी गोष्ट आहे. त्यानंतर आनंदी ही वृंदाकडे बघत असते. तिला आता वृंदावर संशय आलेला असतो. वृंदा मात्र तोंड खाली घालून असते, कारण तिला कळलेलं असतं की आनंदीने तिची चोरी पकडलेली आहे. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की ठीक आहे ना, जाऊ देत, एक काम करा आनंदी, परत बाबांना पत्ता लिहून द्या. तेव्हा मग ते म्हणतात की नाही नाही, आता सार्थक त्याची काहीच गरज नाही, आता मला पत्त्याची वगैरे घरी येण्यासाठी गरज नाही, मी माझा पत्ता आता लक्षात ठेवलेला आहे, त्याच्यामुळे मी कधीही बाहेर गेलो तरी व्यवस्थितच मी माझ्या घरी परत येणार, कारण मला आता आनंदीने व्यवस्थित पत्ता समजवला आहे आणि तो मी लक्षात देखील ठेवला आहे. आता त्याच वेळेला वृंदा तिचं थोबाड मात्र वाकडं करते. आनंदीचा ते कॉन्फिडन्स आणि नंतर अरविंदचा तो विश्वास पाहून सगळेजण खुश झालेले असतात. सुधा म्हणते की अहो चला आता तुम्ही आराम करा, असं म्हणून ते त्याला घेऊन जाते आणि तिच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला आनंदी मात्र विचार करू लागते की नेमकं हे सगळं कुणी केलं असेल. आनंदी रूममध्ये येते तेव्हा म्हणते की हे सगळं काय झालंय. तेव्हा सार्थक म्हणतो की ते सगळं जाऊ द्यात, आधी खरंच तुमचं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स, कारण तुम्ही आज खरंच खूप मस्त काम केलंय. तेव्हा आनंदी म्हणते की सर काय झालंय आता नेमकं. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो तुम्ही आज बाबांमध्ये किती कॉन्फिडन्स आणलाय बघा ना. पूर्वी बाबा काही आठवायचे नाहीत, ते खूप गोंधळलेले असायचे, पण आता बघा ना त्यांच्यामध्ये किती आत्मविश्वास वाढलाय आणि तो केवळ तुमच्यामुळे, तुम्ही हे सगळं केलंय. तेव्हा आनंदी म्हणते की सार्थक सर ते सगळं ठीक आहे, पण त्यांच्या डायरीचं पान कोणी फाडलं हा मोठा प्रश्न आहे. कसं आहे ना, मी त्यांची डायरी जेव्हा घेतली ना तेव्हा त्यांचं पान ते फाडल्यासारखं वाटलं मला, मग ते पान कोणी फाडलं हा मोठा प्रश्न आहे. तेव्हा सार्थक म्हणतो की कोणी फाडलं असेल पण ते पान, तुम्हाला काय वाटतं? तेव्हा आनंदी म्हणते की नाही ना, मला अजून काही सांगता येत नाही आणि मला माहीत देखील नाही की कोणी फाडलं, पण मला माहीत होतं की हे सगळं असं घडणार आहे ते, म्हणूनच मी त्यांच्या डोक्यामध्ये अगोदरच तो पत्ता फिट करून ठेवला होता आणि त्यांच्याकडून मी पाठ देखील करून ठेवला होता. म्हणजेच कधी डायरी हरवली किंवा बाबा डायरी घेऊन गेले नाहीत तर काहीतरी प्रॉब्लेम होईल म्हणूनच. त्याच वेळेला मग आता सार्थकला आनंदी म्हणते की चालेल सर, मी फ्रेश होते. तेव्हा सार्थक म्हणतो की अहो असं काय करताय, मगाशी आपण फिरायला गेलो पण आपण बाहेर काही खाल्लंच नाही, मला ना आता खरंच जाम भूक लागली. तेव्हा आनंदी म्हणते की सर मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते, चला. तेव्हा सार्थक म्हणतो की नको नको, मला घरातलं काहीच खाण्याचा मूड नाही आहे, मला काहीतरी बाहेरच खायचं आहे, आपण जाऊया का परत? तेव्हा आनंदी म्हणते की चालेल, आपण एक काम करूया सार्थक सर, आता ना मी तुम्हाला ट्रीट देते, ठीक आहे, माझ्या आवडत्या ठिकाणी. तेव्हा मग सार्थक म्हणतो की चालेल आणि दोघंही तयार व्हायला जातात. तर इथे वृंदा डोक्याला हात लावून बसलेली असते.
वृंदाला शलाका म्हणते की आई, मी तुला सांगितलंच होतं की ती आनंदीना काही तुला जिंकू देणार नाही. तुझ्या प्रत्येक प्लॅनवर पाणी फिरवून ती आनंदीच डोईजड होतीये तुला. मी तुला सांगितलं होतं की नाही, तुझे प्लॅन वर्क करणार नाहीत आणि आनंदी खूप हुशार आहे ती. तेव्हा मग केदार म्हणतो की हो ना, प्रत्येक वेळेला आपलाच पचका होत आहे आणि सासूबाई तुमचे ना सगळे प्लॅन्स आता आउटडेटेड आणि फ्लॉप झालेले आहेत, त्याच्यामुळे ते आता काहीच काम करत नाही आहेत. तिकडे ते रेशमाचं असं चाललंय आणि इथे तुमचं. तेव्हा मग ती विचारते की रेशमाचं काय आणि मग ते केदार सांगतो की तिचा ब्रेकअप झालाय ना, सार्थकने तिचं गिफ्ट नाकारलंय, म्हणूनच मग तिला वाईट वाटतंय, तिला दुःखात आहे ती. असे प्लॅन्स असले तर. तेव्हा ती म्हणायला लागते की हो केदारने शलाका, तुम्ही ना फक्त मलाच बोला आणि तुम्ही काहीही काम करू नका, तुम्ही फक्त बघत राहा, फक्त मजा घ्या आणि उंटावरून शेळ्या हाकत राहा तुम्ही, आणि तुमचा काही मला उपयोग आहे का तर नाही. या घरात आल्यापासून मी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी लढते, पण सगळंच धुळीत जाते आणि त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि मग आता आदर्श येऊन म्हणतो की नाही, आता तसंच होणार, त्याचा काहीही उपयोग होणार नाही असं म्हणून तो आता सगळं त्याने ऐकलेलं असतं आणि त्याला समोर आलेलं पाहून तिघांचाही चांगला चेहरा उतरलेला असतो. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आनंदी आणि सार्थक आता बाईकवरून चाललेले असतात. तितक्यातच एक चोर येतो आणि आनंदीचं मंगळसूत्र तो चोरून निघून जातो. तेव्हा आनंदी त्याचा पाठलाग करत असते आणि पाठलाग करत असताना आनंदी चोर चोर असं ओरडत त्याच्याकडे जात असते. सार्थक आनंदीला थांबवतो, मात्र ती काही थांबत नाही. तितक्यातच त्या चोराचा पाय अडखळतो आणि तो खाली पडतो. आनंदी त्याच्या हातून मंगळसूत्र हिसकावून घेते आणि त्याला कानाखाली वाजवत म्हणते की नशिबाने सार्थक राजाध्यक्षांच्या नावाचं मंगळसूत्र मला मिळालंय आणि त्या मंगळसूत्राचा मान मला ठेवायचा आहे आणि ते मंगळसूत्र चोरण्याचा प्रयत्न केलात तुम्ही, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या मंगळसूत्रावर हात टाकण्याची. लक्षात ठेवा, हे माझं मंगळसूत्र आहे आणि हे मंगळसूत्र मला खूप प्राणापेक्षा प्रिय आहे असं म्हटल्याबरोबर आता इथे तो माणूस तिच्याकडे बघतच राहतो आणि आनंदी जेव्हा त्या मंगळसूत्राबद्दल वक्तव्य करते आणि त्याच्याबद्दल असलेले तिचं प्रेम सार्थकला समोर दिसतं तेव्हा त्याला खूप भरून येतं. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.